बहुजन मुक्ती पार्टी आयोजित राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाची रॅली नुकतीच शिरूर येथे आली होती. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभर हा दौरा असून याचे सर्वेसर्वा वामन मेश्राम हे स्वतः यांचे नेतृत्व करत असून नागपूर येथून 28 ऑगस्टला सुरू झालेल्या या यात्रेचा शेवट मुंबई येथे 15 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे. शिरूर येथे झालेल्या सभेत वामन मेश्राम यांच्यासह राष्ट्रीय किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष सीताराम बाजारे, इम्पाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मगन ससाणे, पार्टीचे राज्याध्यक्ष श्रीकांत होवाळ, भारत मुक्ती मोर्चाचे राज्याध्यक्ष सचिन बनसोडे, राष्ट्रीय भटके विमुक्त मोर्चाचे राज्य संयोजक नानासाहेब चव्हाण, भारतीय बहुजन पालक संघाचे राज्य संयोजक नाथाभाऊ पाचरणे, पार्टीचे युवा आघाडीचे प्रधान महासचिव अमोल लोंढे, पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज सय्यद आदींनी यावेळी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे संयोजन राजू कांबळे, अशोक गुळादे, सागर घोलप, समाधान लोंढे यांनी केले होते. शिरूर शहरातील या रॅली दरम्यान वामन मेश्राम यांच्या हस्ते शिवाजी महाराज, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व संविधान चौकात पुष्पहार अर्पण करण्यात आले. नगर पुणे रोडला काढलेल्या रॅलीत शेकडो लोकांनी सहभाग घेतला होता. या रॅली व सभेचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मेश्राम साहेब, एकच पर्व, एकच पर्व.
आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.